सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. काय नाव आपलं व कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
नमस्कार, मी बालाजी अर्जुन शिंदे, माहिती अधिकार तालुका उपाध्यक्ष लोहा लोहा पंचायत समिती येथे दिनेश तेलंग ते गोरगरीब लोकांना पैशाची मागणी करून रोज चकरा मारायला लावित आहे. ते 2-4 महिने झालं कुणाच्या घरकुलाचे बिल वगैरे टाकत नाहीत आणि दादागिरीची भाषा करणं, स्थानिक आणि 4-5 वर्ष झालं इथंच पंचायत समिती इथे असल्यामुळे गोरगरीब लोकांना स्थानिक भरपूर त्रास होत आहे. याच्यासाठी यांना निलंबित करण्यात यावे. याच्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेब, CO madam, DRD Tubakali साहेब जे आहेत त्यांना सर्वांना निवेदन देऊन मी हे सर्व तक्रार करण्यासाठी मी सांगितले आणि त्यांना बरतपास करण्यासाठी सांगितलं.
काय पदावर आहेत ते पंचायत समितीमध्ये?
आता ते DRD मध्ये, आता ते घरकुल विभागामध्ये आहेत, टेंडर बेसवर असल्यामुळे ते आता ते बिल टाकण्यासाठी आहेत. महत्वाचं म्हणजे
जर मागणी मान्य नाही झाली तर आपलं पुढील पाऊल काय राहणार?
पुढील पाऊल आम्ही जिल्हाधिकारी साहेब उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे.